नमस्कार मंडळी, मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटामध्ये दमदार अभिनय करून प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री उर्मिला मातोंडकर तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. सध्या राजकारणात सक्रिय असलेल्या उर्मिलाने घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला आहे. उर्मिला व तिचा पती मोहसिन अख्तर मीर आठ वर्षाच्या संसारानंतर विभक्त होणार आहेत. दोघेही मागच्या काही काळापासून वेगळे राहत असून उर्मिलाने चार महिन्यांपूर्वी घटस्फोटासाठी अर्ज दाखल केल्याची माहिती मिळत आहे. उर्मिला व मोहसिन दोघेही फॅशन डिझायनर मनीष मल्होत्राच्या भाचीच्या लग्नात दोन हजार चौदामध्ये भेटले होते. तेथेच मोहसिन उर्मिलाला पाहताच प्रेमात पडला. नंतर दोघांच्या भेटीगाठी वाढल्या आणि त्यांनी दोन हजार सोळा साली लग्न केलं. उर्मिला मोहसिनपेक्षा दहा वर्षांनी मोठी आहे. दोघांच्या घटस्फोटाच्या चर्चेदरम्यान मोहसिन नेमका कोण आहे आणि काय करतो याबाबत चर्चा होत आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे मोहसिन व तो काय करतो. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. मोहसिन अख्तर मीर हा मूळचा काश्मीरचा आहे. तो वयाच्या एकविसाव्या वर्षी अभिनेता होण्यासाठी मुंबईत आला. दोन हजार सातमध्ये मिस्टर इंडिया स्पर्धेत तो सेकंड रनरअप राहिला. मोहसिनने दोन हजार नऊमध्ये चित्रपटामध्ये काम केलं. नंतर त्याने लक बाय चान्समध्ये काम केलं. नंतर मुंबई मस्त कलंदर, बी ए पास चित्रपटामध्ये काम केले. इतके चित्रपट करूनही त्याला फारसं यश मिळालं नाही. मग त्याने व्यवसाय करायचं ठरवलं. मोहसिनने फॅशन डिझायनर मनीष मल्होत्राबरोबर काम केलं. मोहसिन व्यावसायिक आहे. त्याचा काश्मीरमध्ये भरतकामाचाही व्यवसाय आहे. मोहसिनने मनीष मल्होत्राच्या फॅशन ब्रँडसाठी मॉडेल म्हणूनही काम केलं. चाळीस वर्षाचा मोहसिन सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. त्याच्या अकाउंटवर काश्मीरमधील त्याच्या कुटुंबाबरोबरचे अनेक फोटो पाहायला मिळतात. उर्मिला व मोहसिन यांचा घटस्फोट परस्पर सहमतीने होत नसल्याचं वृत्त हिंदुस्तान टाइम्सने दिलं आहे.